नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. Namaste Nanded या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमचं नाव?
नमस्कार सर्व सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी डॉक्टर सत्यभामा जाधव, बळीराजा गृह उद्योग, Nanded.
ठीक आहे. आता अगदी काही दिवसावर मकर संक्रांत आहे, तर त्याच्यामध्ये आपण तिळाचे लाडू करतो.
हो,
तर अजून कोणकोणत्या प्रकारचे तुम्हाला लाडू येतात?
तिळाचे लाडू मकर संक्रांतीसाठी स्पेशल आहेत, पण हिवाळा हा हे जे हवामानाचा जो ऋतू आहे तो ऋतू सर्वांना खाणाऱ्यांचा हौस पुरवणारा आणि जे काही पोषक घटक आहे ते सर्व मनुष्याला मिळवून देणारा हा मोसम आहे. आणि या मोसममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आम्ही बनवत असतो. त्याच्यामध्ये डिंकाचे लाडू आहेत, शेंगदाण्याचे लाडू आहेत, गूळ शेंगदाणा जे विटॅमिन आणि प्रोटीन या दोन्ही घटकांनी युक्त असतात. त्याचबरोबर फक्त तिळाचे लाडू केले जातात. त्याचबरोबर ड्रायफ्रूट आणि तीळ गूळ या तिन्ही मिक्सिंग अशा प्रकारचे लाडू आम्ही करतो. त्याबरोबर उडदाचं मुगाचं पीठ घालून सुद्धा आम्ही ड्रायफ्रूटचे लाडू करतो. त्याचबरोबर नाचणीच्या पिठापासनं, त्याचबरोबर अखंड मुगापासनं सुद्धा आम्ही लाडू लाडू बनवतो. आणि जशी गरज आहे लोकांची त्या गरजेनुसार आम्ही याचा पुरवठा करत असतो.
अरे वा, अगदी छान. एवढ्या प्रकारचे तुम्ही लाडू करताय, तर मकर संक्रांतीसाठी स्पेशल म्हणजे कोणत्या प्रकारचे लाडू तुम्ही आम्हाला दाखवणार?
मकर संक्रांतीसाठी स्पेशल तीळ आणि गुळाचे हे लाडू आणि त्याचबरोबर तीळ, गूळ आणि ड्रायफ्रूट या दोन्ही प्रकारचे लाडू Namaste Nandedच्या माध्यमातून आम्ही ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहोत.
चला तर मग जाऊया किचनमध्ये.
चालेल,
चला तर आपण किचनमध्ये आलेलो आहोत. तर सर्वप्रथम काय काय साहित्य लागणार आहे हे आपण पाहून घेऊया. तर तुम्ही मला सांगा काय काय साहित्य लागणार आहे.
आज आपण तीळ, ड्रायफ्रूट आणि गुळाचे लाडू बनवणार आहोत, जे पौष्टिक आणि सर्व गुणांनी संपन्न आणि संक्रांतीसाठी स्पेशल तिळगुळ. त्यासाठी आपल्याला एक वाटी तीळ लागणार आहे. त्याचबरोबर एक वाटी पेक्षा थोडासा कमी गूळ लागणार आहे. एक चम्मच तूप लागणार आहे, जे साजूक तूप घरी बनवलेलं असतं त्याच त्यापासूनच आपण बनवा, जेणेकरून भेसळयुक्त लाडूची निर्मिती होणार नाही आणि जे कोणी खाणार आहे त्याच्यासाठी सर्व पोषक घटक त्या व्यक्तीला मिळतील आणि त्याचा फायदा हिवाळ्यात आरोग्यदायी ठरेल. त्याचबरोबर ड्रायफ्रूट, तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्हाला टाकता येतात. मी येथे चार बदाम, चार काजू आणि त्याचबरोबर थोडी थोडीशी चारोळी घेतली आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट हवे त्याच्यामध्ये आणखीन छान पिस्ता, जो ग्रीन पिस्ता असतो तो ग्रीन पिस्ता खूप छान लागतो, तोही तुम्हाला टाकता येतो. आणि ह्या सर्व साहित्यापासून किमान दहा ते पंधरा लाडू इथं बनतात आणि तेच आज आपण पाहणार आहोत. आणि Namaste Nandedच्या माध्यमातून आपण लाडूचा हा प्रकार पाहूया आणि हिवाळा आणि संक्रांतीला शुभेच्छाच्या माध्यमातून आपण साजरा करूया. चला तर पाहूया हे लाडू कसे बनवायचे.
चला,
सर्वप्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तीळ जास्त लालसरही भाजायचे नाहीत,
अगदी म्हणजे थोडे हलकेसे.
हलकेसे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे.
साधारणतः पाच मिनिटं हे तीळ भाजण्यासाठी लागतील. महिलांनी हे काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे की तीळ कसे भाजावे, कारण भाजणी हा खूप महत्त्वाचा घटक आहे स्वयंपाकघरातला, मग ती चकलीची असो किंवा लाडूची असो. आणि इथं आपले तीळ भाजून झालेले आहे.
ठीक आहे, आता आपण तीळ भाजून घेतली आहे.
आता आपल्याला सर्वप्रथम एक चमच तूप याच्यामध्ये घालावे लागेल. आता तीळ भाजून झाले, तूप झाले.
तूप झाले,
आता आपल्याला आपण जो गूळ बारीक करून घेतला आहे, तुम्ही हा गूळ खिसून पण घेऊ शकता. तुपामध्ये व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. जसं आपण लाडूचा एक तारी साखरेचा एक तारी पाक गुलाबजामुनसाठी करतो तशा प्रकारे हा थोडासा मेल्ट होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा हा गूळ. आणि नेहमी ह्याला ढवळत राहायचं जेणेकरून ते कढईला चिटकणार नाही. ड्रायफ्रूट टाकते, काजू बदामाचे पीस आहेत आणि हे चारोळी.
चारोळी,
तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्हाला टाकता येतात.
ड्रायफ्रूट ॲड करायचे.
हिवाळ्यामध्ये ऋतुमानामध्ये मिळतात, कारण हिवाळा हा असा मोसम आहे ज्या मोसमामध्ये भूक मनुष्याची वाढते आणि जे जे आपण ग्रहण करू ते ते आपल्याला अंगाला लागतं आणि ते ते पोषक घटक आपल्या ग शरीराला मिळतात.
शरीराला मिळतात.
आता थंड होण्यासाठी आपण हे काढून घेतोय.
लाडूची रेसिपी तयार होत आहे. अगदी काही मिनिटातच लाडू झाले की आपल्याला खायला मिळेल.
थोडासा पाण्याचा हात घेऊन, कारण मी मगाच सांगितलं की आपल्या हाताला पोळतंय, त्याच्यामुळं अशा पद्धतीने थोडासा पाण्याचा हात घेऊन छोटे छोटे लाडू जेणेकरून संक्रांतीला सर्व मुलांना सुद्धा आपल्याला खायला देता येतील. हा आपला पहिला लाडू रेडी आहे, जो ड्रायफ्रूट, तीळ, गूळ आणि तूप यापासून बनवलेला आहे.
खूप छान पद्धतीने आहे गूळ आणि तीळ मिक्स झालेले आहेत. आता आपण वळूया लाडूकडे. चला तर मग तयार करूयात कसे.
चला आता ह्याच्यापासून आपणाला छान छान लाडू बनवता येतात. हे फक्त तीळ आणि गुळाचे लाडू आहेत. आपण याला फक्त तिळाला भाजून व्यवस्थित त्याला मिक्सरमध्ये बारीक केले आणि नंतर गूळ मिक्स करून लाडूची निर्मिती करत.
दोन्ही प्रकारचे लाडू तयार झालेले आहेत. आता मला खूप उत्सुकता आहे की मी कधी कधी हे टेस्ट करू. तर चला आपण आधी हा लाडू टेस्ट करूया. एवढा मस्त टेस्टी लाडू झालाय ना, मऊ, खूप मस्त. मी एवढे लाडू खाल्ले पण असा लाडू नाही खाल्ला आतापर्यंत. आता आपण दुसरा देखील लाडू टेस्ट करूया.
हम्म, खूप जास्त टेस्टी आहे. अप्रतिम असा हा लाडू झालेला आहे. तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा आणि आमच्या Namaste Nanded तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.